तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे goshtha kamachi. तर पुन्हा एकदा आपण एक नवीन अशी माहिती घेऊन आलेलो आहे आणि थंबनेल बघून तुम्हाला कळलं असेल की आजचा हा व्हिडिओ कोणत्या भरती संदर्भात होणार आहे. तर SSC MTS भरती म्हणजे स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून या ठिकाणी भरती होणार आहे. ती मल्टीटास्किंग स्टाफ आणि हवालदार या दोन पदांसाठी होणार आहे भरती. तर या संदर्भात आपला हा पूर्ण व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. किती जागा आहेत, काय शैक्षणिक पात्रता आहे, फी किती आहे, ऑनलाईन अर्ज कुठे करायचा आहे, अशा वेगवेगळ्या माहितीसाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला फॉर्म वगैरे भरताना कोणतीही अडचण येणार नाही. तर आपण पाहूया की पदाचं नाव काय आहे. तर पदाचं नाव आहे MTS multitasking staff non technical. हे नॉन टेक्निकल आहे. आणि दुसरा आहे हवालदार, जे पद भरती होणार आहे CBIC आणि CBN म्हणजे जे केंद्र शासनाचं नार्को टेस्ट ब्युरो आहे त्याच्यामध्ये देखील हवालदार या पदाची भरती होणार आहे. हे आपल्याला ड्रग्ज तस्करी वगैरे होते त्यावेळी किंवा या प्रकरणामध्ये तपास वगैरे केला जातो, त्याच्या संदर्भात हे आहे पद हवालदार. आणि दुसरं आहे मल्टीटास्किंग स्टाफ नॉन टेक्निकल. अशा दोन पदांच्या भरती होणार आहेत. एकूण पदं MTS ची सध्या तरी किती पदं भरणार आहेत याबद्दल क्वेश्चन मार्क त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि हवालदाराच्या मात्र पदं आहेत ती 1075, परंतु अजून काही दिवसांनी या पूर्ण जागेंची माहिती येईल. ते साधारण 10,000 प्लस एवढ्या पदांची भरती होणार आहे. त्यामुळे आज तुम्ही फॉर्म भरायला सुरुवात करा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर पूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. ती पूर्ण माहिती घेऊन लगेच आपण या ठिकाणी फॉर्म भरायला घ्या. कारण महत्त्वाची गोष्ट काय आहे तर जी शैक्षणिक पात्रता आहे, कमीत कमी तुम्ही जर 10वी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी हा फॉर्म भरू शकता. MTS साठी आणि हवालदार या पदासाठी, दोन्ही पदांसाठी फक्त 10वी एवढीच या ठिकाणी त्यांनी शैक्षणिक पात्रता ठेवलेली आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करत असाल कोणत्याही वेगवेगळ्या पदासाठी तर नक्की या पदासाठी तुम्ही अर्ज करा, कारण मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी पदभरती होणार आहे आणि शैक्षणिक पात्रता आहे फक्त 10वी पास. तर मला सांगा मित्रांनो की 10वी पास आजच्या घडीला असा कोणी विद्यार्थी मिळणार नाही की त्याचं कमीत कमी शिक्षण 10वी नाही आहे. त्यामुळे एक चांगली सुवर्ण संधी आहे तुमच्याकडे, 10वी पासच्या बेसवरती हा फॉर्म भरायचा आहे. तर आता आपण हा फॉर्म भरायचा आहे ऑनलाईन. तर पहिल्यांदा आपण पाहूया की अर्ज कधीपासून कधीपर्यंत भरायचा आहे. तर अर्ज सुरू झालेला आहे 26 जून पासून साईट ओपन झालेली आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता.
ते कधीपर्यंत भरू शकता? 24 जुलै 2025. म्हणजे साधारण तुमच्याकडे 20-25 दिवस जास्त आहेत. फॉर्म भरण्याचा कालावधी तुमच्याकडे आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे ती 25 जुलै 2025. आता आपण वयोमर्यादा पाहूया. वयोमर्यादा पहिल्या MTS पदाची, मल्टीटास्किंग स्टाफ नॉन टेक्निकल या पदासाठी तुमचं वय असायला पाहिजे कमीत कमी 18 आणि जास्तीत जास्त 25. हे ओपन कॅन्डिडेटसाठी आहे. एज रिलॅक्सेशन जसं SSC, ST या प्रवर्गासाठी 5 वर्ष, OBC साठी 3 वर्ष, त्यानंतर अपंग आणि एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी देखील रिलॅक्सेशन आहे. आणि हवालदार पदाची वयोमर्यादा आहे ती 18 ते 27 आणि त्याच्यामध्ये प्लस म्हणजे आता तुम्हाला एज रिलॅक्सेशन जसं सांगितलं ते एज रिलॅक्सेशन पकडून पुढे त्याच्यामध्ये 5 वर्ष आहेत ती SC ST कास्टसाठी, 3 वर्ष आहे OBC साठी आणि PWD आणि आपले हे एक्स सर्व्हिसमॅन यांच्यासाठी एज रिलॅक्सेशन आहे. आता फॉर्म भरल्यानंतर एक्झाम साधारण कधी होणार आहे? तर एक्झाम होणार आहे 20 सप्टेंबर ते 24 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये तुमची परीक्षा होईल असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे? OTR one time registration तुम्हाला करायचं आहे. ही चांगली सुविधा या ठिकाणी SSC आणि सेंट्रल गव्हर्नमेंट सेंट्रल एजन्सीच्या ज्या भरती येतात त्याच्यामध्ये तुम्हाला वन टाइम रजिस्ट्रेशन करायचं आहे. तुमचं आधार कार्डवरती तुमचा मोबाईल नंबर वगैरे लिंक असेल, ती प्रोसिजर देखील या PDF मध्ये दिलेली आहे. ही PDF साधारण 87 पेजेसची PDF आहे, ती उपलब्ध आहे त्यांच्या साईटवरती. तिथून तुम्ही पहिले डाउनलोड करा, त्या ठिकाणी सर्व अपडेट माहिती घ्या, कारण तो कसा OTR one time registration ते कसं करायचं आहे त्याची देखील प्रोसिजर त्याने शेवटच्या पानावरती दिलेली आहे. त्यामुळे पुन्हा पहिला त्याचा पूर्णपणे अभ्यास करा. OTR झाल्यानंतर अर्ज भरणे, अर्ज प्रॉपर भरायचा आहे. ज्या काही त्या ठिकाणी मॅन्डेटरी गोष्टी आहेत आपल्या त्या भरायच्या आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. डॉक्युमेंट जसे लागतात ते रेग्युलर डॉक्युमेंटच आहेत तुमचे, नॅशनॅलिटी आहे, एज्युकेशनल क्वालिफिकेशनबद्दल आहेत, त्यानंतर कास्टमध्ये असाल तर तुमच्याकडे caste certificate, caste validity, NCL अशा ज्या काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. त्यानंतर फी भरायची आहे, फी ऑनलाईन भरायची आहे, जीपे वगैरे किंवा जे त्यांचे साईटवर त्यांनी पूर्णपणे दिलेले आहे कोणते कोणते त्या ठिकाणी माध्यमातून तुम्ही फी भरू शकता, ते फी भरायचा आणि शेवटला आहे तो अर्ज भरायचा आहे. अर्ज पूर्णपणे भरल्यानंतर सबमिट केल्यानंतर त्याची एक प्रिंट ही तुमच्याकडे ठेवायची आहे, जेणेकरून जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार त्यावेळी तुम्हाला ते तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर आहे परीक्षा. तर परीक्षा कशी होणार आहे? परीक्षा होणार आहे CBE म्हणजे computer based examination, computer based test होणार आहे तुमची.
आणि ती होणार आहे दोन सेशनमध्ये. दोन सेशनमध्ये त्यांनी क्लिअर कट त्या ठिकाणी PDF मध्ये दिलेलं आहे की पहिल्या सेशनमध्ये न्यूमेरिकल अँड मॅथमॅटिक्स ॲबिलिटी याचे 20 प्रश्न आहेत आणि गुण आहेत 60, म्हणजे एका प्रश्नाला तुम्हाला 3 गुण होतात. त्यानंतर रिझनिंग ॲबिलिटी आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह याचे आहेत 20 क्वेश्चन आहेत आणि गुण आहेत त्याचे 60. तर याच्यासाठी तुम्हाला 120 मार्कची परीक्षा होते सेशन 1ची. तर त्याच्यासाठी तुम्हाला कालावधी दिलेला आहे तो 45 मिनिटं आणि त्या ठिकाणी अजून रिलॅक्सेशन आहे. PWD जे कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी थोडं टायमिंग वाढीव असतो त्याच्यामध्ये. त्यानंतर आहे सेशन 2. तर सेशन 2 मध्ये काय येणार आहे? जनरल अवेअरनेस, याचे प्रश्न 25 प्रश्न आहेत आणि 75 गुण होणार त्याचे. त्यानंतर आहे इंग्लिश लँग्वेज अँड कम्पॅरिझन्स, याचे आहेत 25 क्वेश्चन, 75 मार्क्स, म्हणजे ही आहे जवळजवळ 150 मार्क्सची परीक्षा होणार. त्याच्यासाठी देखील तुम्हाला दिले आहेत 45 मिनिटं. तर लक्षात ठेवा, सेशन ए हे पूर्ण कंप्लीट तुम्हाला 45 मिनिटांमध्ये कंप्लीट करायचं आहे. किती तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत? 40 प्रश्न सोडवायचे आहेत तुम्हाला 45 मिनिटांमध्ये, लक्षात घ्या. त्यानंतर ऑटोमॅटिक सेशन 1 बंद होणार आणि सेशन 2 सुरू होणार. आणि सेशन 2 आहे ते जवळजवळ तुम्हाला 50 क्वेश्चन सोडवायचे आहेत, त्याच्यासाठी देखील 45 मिनिटं तुम्हाला कालावधी दिलेला आहे. आणि सेशन 1 साठी कोणत्याही प्रकारचं निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, परंतु सेशन 2 मध्ये निगेटिव्ह मार्किंग आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे. निगेटिव्ह मार्किंगची काय प्रोसिजर आहे ते देखील तुम्हाला PDF मध्ये त्यांनी दिलेले आहे, परंतु तुम्ही एवढं लक्षात घ्या की सेशन 2 साठी त्या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग आहे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे लक्षात ठेवा मित्रांनो की तुम्ही ही परीक्षा आपल्या मातृभाषेतून म्हणजे मराठीतून देण्याची या ठिकाणी मुभा तुम्हाला आहे. ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे. आपली जी मुलं आहेत त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे. त्यामुळे मराठीतून देखील तुम्ही त्या ठिकाणी हा पेपर सॉल्व्ह करू शकता. पेपर MCQ type असणार, क्वेश्चन जे असणार ते आपल्या मातृभाषेमध्ये आणि उत्तरं जे आहेत मातृभाषेमध्ये असल्यामुळे तुम्हाला अधिक सोपं जाऊ शकतं त्या ठिकाणी. त्यामुळे तुम्ही नक्की हा फॉर्म भरा. आता निवड प्रक्रिया कशी होणार आहे? MTS multitasking staff non technical यांचं CBT म्हणजे तुम्हाला जे कम्प्युटर बेस्ड एक्झाममध्ये जे मार्क्स मिळणार आहेत त्यांच्यानुसार तुमचे मेरिट नुसार तुमची भरती किंवा निवड होईल. परंतु हवालदार पद जे आहे त्याला दोन त्याने त्या ठिकाणी प्रक्रियेसाठी दिलंय. एक तर CBT आहे, म्हणजे तुमचं जे कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार त्याचे marks plus physical efficiency test होणार.
PET, त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट PST, अशा दोन प्रकारचे तुम्हाला टेस्ट होणार, त्यानंतर तुमची भरती होणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला फिजिकल इफिशियन्सी टेस्टमध्ये काय त्यांनी दिलं आहे की जे पुरुष कॅन्डिडेट असतील तर त्यांना 1600 मीटर वॉकिंग करायचे आहे, लक्षात घ्या, वॉकिंग करायचे आहे 15 मिनिटामध्ये आणि फिमेलला 1 किलोमीटर वॉकिंग करायचं आहे 20 मिनिटामध्ये, असं त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर फिजिकल स्टँडर्ड टेस्ट PST मध्ये त्यांनी काय दिलं आहे, मेलसाठी हाईटची त्या ठिकाणी त्यांनी रिक्वायरमेंट दिलेली आहे ती 157.5 सेंटीमीटर तुमची हाईट असली पाहिजे आणि चेस्ट असली पाहिजे ती 81 सेंटीमीटर. आणि फिमेलसाठी दिलेली आहे ती 152 सेंटीमीटर तुमची हाईट असली पाहिजे आणि वेट तुमचं आहे हे 48 पेक्षा 48 तरी कमीत कमीत कमी 48 असं तुमचं त्या ठिकाणी वजन पाहिजे. त्यानंतर परीक्षा केंद्रे कोणती कोणती आहेत? आता ही सेंट्रल गव्हर्नमेंटची जरी परीक्षा असेल तर तुम्हाला सेंटर काही दिल्लीला किंवा लांब जायची गरज नाही आहे, तर ही सेंटर देखील आपल्या महाराष्ट्रामधील आहेत. आणि त्याच्यामध्ये कोणते कोणते सेंटर आहेत? अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, नागपूर आहे, नांदेड, पुणे, जळगाव आणि नाशिक ही परीक्षा केंद्रे आहेत. परीक्षेच्या बद्दल देखील त्या ठिकाणी अजून विस्तृत माहिती PDF मध्ये दिलेली आहे. त्यानंतर येऊया आपण फी किती आहे याची. तर फी आहे ओपन कॅन्डिडेटसाठी मात्र 100 रुपये आणि तुम्ही जर स्त्री कॅन्डिडेट असाल, लेडीज कॅन्डिडेट आणि SC, ST, PWD, ex serviceman यांच्यासाठी कोणत्याही प्रकारची फी नाही आहे. ओपनसाठी फक्त 100 रुपये आहे. त्यामुळे जर तुम्ही ओपनमधील कॅन्डिडेट असाल तर देखील या ठिकाणी तुम्ही हा फॉर्म 100% भरला पाहिजे, कारण फी फक्त 100 रुपये नाममात्र अशी फी आहे. तर आता तुम्हाला करायचं आहे की ऑनलाईन ॲप्लिकेशन कुठे करायचं आहे, तर त्या ऑनलाईन ॲप्लिकेशनसाठी त्यांनी साईट दिली आहे ती ssc.gov.in, ssc.gov.in ही त्यांची जे ऑफिशियल वेबसाईट आहे. या ठिकाणी तुम्ही जाऊन तुमचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. पहिले तुम्ही PDF download करा, त्याच्यामध्ये ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्यांचा पूर्ण तुम्ही त्या ठिकाणी अभ्यास करा, त्यानंतरच हा फॉर्म भरायला घ्या. मला वाटतं शेवटची तारीख जसं तुम्हाला मी सांगितलं 24 जुलै 2025 ही अंतिम तारीख आहे अर्ज करण्याची, ऑनलाईन अर्ज करण्याची. त्यामुळे नक्की तुम्ही या ठिकाणी मित्रांनो तुमचं 10वी शिक्षण असेल, 12वी जरी असेल आणि तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असाल तर या ठिकाणी तुम्ही 100% परीक्षा देऊन तरी बघा. एकतर तुम्ही वुमेन, स्त्रियांनी तर माझ्या मते जे लेडीज आहेत त्यांनी 100% एक्झाम दिली पाहिजे आणि त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी शुल्क नाही आहे, परीक्षा शुल्क नाही आहे आणि SC ST candidate यांच्यासाठी परीक्षा शुल्क नाही आहे. त्याचप्रमाणे त्याने ॲडिशनल दिलं आहे की मोबाईलवरून पण तुम्ही त्या ठिकाणी हा फॉर्म भरू शकता किंवा जो वन टाइम रजिस्ट्रेशन आहे ते देखील तुम्ही करता येईल. त्याच्यासाठी त्यांनी माय SSC mobile app दिलेलं आहे. हे तुम्ही प्ले स्टोअरवरून देखील डाउनलोड करू शकता. आणि जॉबसाठी देखील या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये अपॉर्च्युनिटी आहे. त्यामुळे मित्रांनो, ही संधी सोडू नका, कारण यामध्ये कमीत कमी शिक्षण हे 10वी पास आहे. तुम्हाला कोणत्याही प्रकारचे टायपिंग या ठिकाणी द्यायची गरज नाही आहे किंवा अजून काही टेस्ट द्यायची गरज नाही आहे. तुम्ही जर त्या ठिकाणी कम्प्युटर बेस एक्झाममध्ये जास्तीत जास्त मार्क त्या ठिकाणी मिळवलात तर 100% तुमचं त्याच्याच बेसवरती सिलेक्शन होणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या आणि हा नक्की फॉर्म भरा, अभ्यासाला लागा. काही बुक्स या ठिकाणी बुक स्टोअरवरती अवेलेबल आहेत, त्याचं देखील तुम्ही आणि जसा फॉर्मॅट सांगितला त्याच्यानुसार तुम्ही अभ्यास केलात तर 100% तुम्हाला त्या ठिकाणी यश मिळू शकतं. तर धन्यवाद मित्रांनो हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आणि माहितीचे व्हिडिओ goshtha kamachi हे चॅनलवरती मी अपलोड करत असतो. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच चॅनल सबस्क्राईब करा आणि जी बेल आयकॉन दिसते ती त्या ठिकाणी दाबायला विसरू नका.